MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
प्रतिनिधी सचिन कदम. तुळजापूर तालुक्यातील जळकोट येथील प्रयाग मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँक क्रेडिट सोसायटीला सलग दुसऱ्यांदा सहकार व बँकिंग क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरीबद्दल बँको ब्लू रिबन पुरस्कार लोणावळा येथे एका खास कार्यक्रमात प्रदान करण्यात आला. बँकिंग व सहकार क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल प्रयाग मल्टीस्टेटला अविज पब्लिकेशन व गॅलेक्सी इन्मा पुणे यांच्यामार्फत आयोजित ॲडव्हान्टेज सहकार परिषद या सन 2025 यांच्या वतीने देण्यात येणारा बँको ब्लू रिबन 2024 रुपये 1 कोटी ते रुपये 50 कोटी या गटात पुरस्कार माजी सहकार आयुक्त पुणे चंद्रकांत दळवी यांच्या हस्ते शानदार सोहळ्यात दिनांक 30 जानेवारी 2025 वार गुरुवार रोजी प्रदान करण्यात आला. प्रयाग मल्टीस्टेटचे तज्ज्ञ संचालक मोहन जाधव, अरविंद पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील कदम यांनी हा पुरस्कार स्वीकारला. प्रयाग मल्टीस्टेटने सहकार क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल 2024ला हा पुरस्कार मिळाल्याची माहिती प्रयाग मल्टीस्टेटचे चेअरमन ॲडव्होकेट सचिन कदम यांनी दिली. प्रयाग मल्टीस्टेट गेले 12 वर्षाच्या वाटचालीस माइलस्टोन घडवण्याची कामगिरी केली. प्रथम प्राधान्य देऊन त्यांचा विश्वास जोपासून आधुनिक न थांबता शेतकरी कर्ज योजना, विविध ठेवी योजना सुविधा उपलब्ध. मल्टीस्टेटचे चेअरमन ॲडव्होकेट सचिन कदम, मनोज कदम, CEO Sunil Kadam यांच्या मार्गदर्शनाखाली सभासद व कर्जदार यांचा विश्वास संपादन केला. प्रयाग मल्टीस्टेटचे जनरल मॅनेजर दिगंबर जाधव यांनी केले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.